मी अरुण घोडके, Shivchintan कवींद्र परमानंद यांनी शिवभारतामध्ये एक श्लोक लिहिला. त्याचा अर्थ असा, दुर्गाला केवळ दुर्ग म्हणूनच लोक दुर्गम मानत नाहीत, तर त्याचा स्वामी दुर्गम असणे हीच त्याची दुर्गमता होय. प्रभूमुळे दुर्ग दुर्गम होतो व दुर्गामुळे प्रभू दुर्गम होतो. दोघांच्याही अभावी शत्रूच दुर्गम होतो. तुमचे जे दुर्ग आहेत ते सर्व ज्यायोगे सर्वस्व अंतिम अत्यंत दुर्गम होतील असे त्वरित करा. स्वराज्याच्या सर्वच दुर्गावरती शिवाजी महाराजांनी अपरंपार प्रेम केले. 91 कलमी बखरीमध्ये शिवरायांच्या तोंडी पुढीलप्रमाणे उद्गार घातलेले आढळतात. जैसा कोळबी शेतास माळा घालून शेत राखितो, असे किल्ले राज्यास रक्षण आहेत. तारवास खिळे मारून बळकट करतात, तशी राज्यास बळकटी किल्ल्यांची आहे. राजाची सारी मदार ही किल्ल्यावरती आहे, ही जाणून शिवरायांनी किल्ल्यांची व्यवस्था अत्यंत चोख ठेवली होती. सभासद बखरीमध्ये शिवाजी महाराजांच्या ताब्यात असलेल्या 240 किल्ल्यांची यादी दिली आहे. तर चिटणीस बखरीमध्ये 317, शिव दिग्विजयमध्ये 361 किल्ल्यांची यादी दिल्याची नोंद सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.